आणि हे तुम्ही कसं करताय? भारत मामाचं नाव ऐकलंच होतं, पण त्यांच्यापर्यंत पोचायला त्यावेळी माध्यम नव्हतं. पण तुमच्या माध्यमातून ते हे झालं. आणि त्यावेळी एवढंही माहीत नव्हतं की तुम्ही भारत मामाचा मुलगा आहे, एवढंही माहीत नव्हतं.
म्हणजे मी त्यांचा मुलगा माहीत नव्हतं.
माहीत नव्हतं.
बरं, कधी माहीत झालं?
आपल्या नंतर आता एक वर्षभरापूर्वी माहीत झालं.
काय वाटलं त्यावेळेला?
त्यावेळी वाटलं बरोबर, अगदी जातीवंताच्या घरी जातीवंत, जातीवंत माणूसच आहे, त्यांच्याच पोटी असं येणार. कारण हे कोणाचंही काम नाही, कारण ह्याला अभ्यासच पाहिजे.
ही गोष्ट घडते किंवा ह्या गोष्टीचा पुढे भविष्यात कोणाला कधी कसा फायदा होईल यावर विचार केला का?
नाही, फायदा करून घ्यायचा का नाही हे ज्याचं त्यांनी ठरवायचं. फायदा तर 100% होणार आहे, परंतु बारकाईनं अभ्यास केला पाहिजे. वेळोवेळी आपल्याला जिथं शंका आहे, ज्याचा ज्याच्यावर विश्वास आहे त्याच्याशी त्यानं कॉन्टॅक्ट केलाच पाहिजे आणि कोणता तरी एक मार्ग निवडला पाहिजे. त्याशिवाय तुम्ही मूळ ह्याच्यापर्यंत पोचू शकत नाही. तुमचं जरा ऐकायचं, माझं जरा, यांचं जरा, तुम्हाला मूळ काहीच मिळणार नाही.
म्हणजे मूळ हा शब्द घेऊन मी चॅनलमधून जे बडबड करतोय, लिखाण करतोय किंवा जे पोच करायचं ते पोच करतोय मीडियाच्या माध्यमातून, ते योग्य आहे का?
अगदी योग्य आहे, अगदी 100% योग्य आहे.
जे मूळ स्वरूप हा शब्द वापरतो,
मूळ स्वरूपालाच पाहिजे. मूळ स्वरूपाला धरून गेला तरच तुम्हाला ते मिळणार, नाहीतर नाही मिळणार.